सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
संग्रामपूर तालुक्यातील तामगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी तिवारी यांनी पातुर्डा येथील चौकीमध्ये एका व्यक्तीला बेदम मारहाण करण्यात आल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. दिनांक 2 मार्च 2024 रोजी समाजवादी पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सदस्य लियाकत खान, महाराष्ट्र प्रदेश महिला सभा उपाध्यक्ष सौ वर्षाताई ताथरकर, बुलढाणा जिल्हा संपर्क प्रमुख शेख सय्यद शेख कदीर, जिल्हा महासचिव शेख तौसिफ, नांदुरा तालुका अध्यक्ष शेख मजर यांनी पोलीस स्टेशन तामगाव येथे येऊन पोलीस उपविभागीय अधिकारी गवळी व तामगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी ठाणेदार राजेंद्र पवार यांच्यासोबत व्हायरल झालेल्या व्हिडिओबाबत पातुर्डा येथील कार्यरत असलेल्या बीट जमादार तिवारी यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी सकारात्मक चर्चा केली. चर्चेदरम्यान पोलीस उपविभागीय अधिकारी गवळीसाहेब यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा यांना दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या आदेशान्वये पातुर्डा बीटमध्ये कार्यरत असलेले जमादार तिवारी यांना तात्काळ निलंबित करण्याबाबत तामगावचे ठाणेदार राजेंद्र पवार यांना आदेशित करण्यात आले. त्यावरून तिवारी यांना अखेर निलंबित करण्यात आले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
आज आम्ही इथं कर्तव्यावर हजर असताना आज एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत होता. त्या व्हिडिओमध्ये एक पोलीस कर्मचारी एका माणसाला मारहाण करण्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्याची आम्ही खात्री केली. तर खात्री करताना आम्हाला असं आढळलं की तो पातोडा ओपी जे आमचे जे हवालदार आहे त्या ठिकाणचे तिवारी, हे त्या ठिकाणी जे गैरहजर होते एका एनसीमधले, त्यांना ते मारहाण करताना दिसून आले त्या ठिकाणी. तर आम्ही त्याबाबत आम्ही लागलीच चौकशी पण केली. तसा अहवाल आम्ही वरिष्ठांना सादर केला त्यांच्या त्यांच्या विरुद्धचा, का यांनी असं असं या ठिकाणी मारहाण केल्याबाबत आहे. तर त्या दरम्यान वरिष्ठांनी आमच्या SP साहेबांनी तात्काळ तर कारवाई करून त्यांना तात्काळ निलंबित केलेलं त्या ठिकाणी. आणि जे याच्यातले जे जखमी होते, ज्या ठिकाणी त्यांना मारहाण केली, त्यांच्याशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही त्यांचा संपर्क साधून त्यांचं स्टेटमेंट त्यांच्या शब्दात लिहून आणि त्याप्रमाणे पुढील प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची कारवाई आम्ही करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
शेख सईद, समाजवादी जिल्हा संपर्क प्रमुख, जे तामगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणारा पातुर्डा गाव, हे गावाचा एक पोलिसाचा मारताना व्हायरल व्हिडिओ आझम कुरेशी यांना मला पाठवला व तसंच तत्काल आम्ही समाजवादीचे सर्व मंडळी तत्काल तामगाव पोलीस स्टेशनमध्ये आम्ही ना सर्वांना DYSP साहेबासोबत चर्चा केला आणि पवारसाहेब जे ठाणेदार आहे त्यांना सर्वांना आपले आदेश वरिष्ठ अधिकारीले आठवली जे काही घटना घडलेली ते सत्य सांगितली आणि तत्काळ ते पोलीसवाल्याले निलंबित केला गेला. आता पुढची कारवाई अशी आहे की जे मार खाणारा माणूस आहे ते अकोल्याला भरती आहे ॲडमिट, त्याचं जे काही मेडिकल येईन त्याच्यावर ते FIR दाखल होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.